नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की बऱ्याच शेतकऱ्यांचं अनुदान खात्यामध्ये आणखीन जमा झालेलं नाही, तर त्याची काय कारणे असू शकतात की बरेच शेतकरी आणखीन परेशान आहेत की त्यांना आणखीन तलाठ्याकडे वारंवार जाऊनही त्या ठिकाणी अनुदान आणखीन जमा झालेलं नाही. तर अशा शेतकऱ्यांचे अनुदान जमा झाले, कोणकोणते शेतकरी यामध्ये अनुदानासाठी पात्र असून त्यांच्या अकाउंटवर अनुदान जमा झालेलं नाही याची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. जर तुम्ही आपला व्हिडिओ पहिल्या सुरुवातीला पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की सबस्क्राईब केल्यामुळे आपल्या चॅनलवरती शेतीविषयक जे काही वेगवेगळ्या योजना आहेत त्या योजनांची माहिती या चॅनलवर टाकली जाते. तसेच महत्त्वाचे महाराष्ट्र शासनाचे GR यांची पण माहिती आपल्या चॅनलवर टाकली जाते, त्यामुळे नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग आपला विषय आहे की अनुदान आणखी कशामुळे आलेलं नाही. आता त्यासाठी वेगवेगळे कारण आहेत, ते कारणामध्ये आपलंही कारण त्या ठिकाणी आहे का, तशा पद्धतीचं काही कारण आपल्याकडे अडचण आहे का त्याची, यामध्ये आपण बघायचं आहे. आता या ठिकाणी आपण बघणार आहोत की ज्या शेतकऱ्यांनी आता काही शेतकऱ्यांचे आणखीन KYC बँकेला अकाउंट लिंक झालेलं नसतं किंवा ज्या बँकेला अकाउंट लिंक आहे ती बँक बंद झालेली आहे का याची पण खात्री करून घेणं त्या ठिकाणी महत्त्वाचं आहे. आता या ठिकाणी दिलेलं आहे की पेमेंट रिजेक्टेड होऊ शकतं, तर कशामुळे रिजेक्ट होऊ शकतं, तर आधार सीडिंग किंवा eKYC पूर्ण न झाल्यामुळे हे पेमेंट रिजेक्ट होऊ शकतं. त्यामुळे आपल्याला आधारला कोणतं बँक खातं लिंक आहे ते त्या ठिकाणी आपण NPCIच्या वेबसाईटवर जाऊन चेक करू शकतो. किंवा Aadhaar mismatch as farmer ID. आता या ठिकाणी बघू शकतो की आधार आपलं आधारवरचं नाव आणि फार्मर IDवरचं नाव हे या ठिकाणी जुळत नाही किंवा एक थोडा नावामध्ये बदल आहे सातबारावरच्या नावामध्ये आणि आधार कार्डवरच्या नावामध्ये, अशा कारणांसाठी सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी मिसमॅचमुळे नाव येऊ शकत नाही. तर आपण त्या ठिकाणी फार्मर IDवर जे काही नाव असेल, तफावत असेल, त्या नावामध्ये आपण दुरुस्ती करून घेऊ शकतो. पेमेंट सक्सेसफुली जमा झालेलं आहे की नाही, परंतु जमा नाही, पेमेंट सक्सेसफुल दाखवतोय पण त्या ठिकाणी जमा झालेलं नाही. तर याचा अर्थ असा होतो की पेमेंट जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. आपले आधार कार्ड ज्या खात्यात लिंक आहे त्या खात्यात आपण एंट्री मारू शकतो किंवा जे काय आपण ऑनलाईन स्टेटमेंट आपल्याला बघता येत असेल तर त्या ठिकाणी आपण ऑनलाईन स्टेटमेंट बघू शकतो. आता eKYC pending असू शकते बऱ्याच. आता eKYC कोणाची पेंडिंग आहे, ज्या शेतकरी ज्यांचा फार्मर ID जमीन सामायिक क्षेत्र आहे आणि त्यांचा फार्मर ID निघालेला नाही, तर अशा शेतकऱ्यांनाही eKYC करावी लागणार आहे. जे काही तलाट्याकडे VK number आलेले आहे त्या VK नंबरवर आपण जे थंब लावून eKYC केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी अनुदान मिळणार आहे. किंवा जर आपल्या फार्मर IDमध्ये किंवा आधार कार्डमध्ये मिसमॅच असेल नावामध्ये तरीही आपलं अनुदान येण्यासाठी अडचण होऊ शकते. किंवा ज्या शेतकऱ्यांचा आणखीन फार्मर ID तयारच झालेला नाही अशा शेतकऱ्यांना eKYC करावं लागणार आहे, त्या तरच अनुदान खात्यामध्ये जमा होणार आहे. यामुळे अशा वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत.
किंवा single Aadhaar cannot have more 2 hectares किंवा 1 हेक्टर अशा पद्धतीचं जर एरर असेल तर प्रत्येक शासन निर्णय हा क्षेत्र तसेच रक्कम मर्यादेचा आहे व एक आधार क्रमांक व मर्यादित लाभ देय हा निश्चित करण्यात आलेला आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांचं काही वेगवेगळ्या गावामध्ये जमीन असते, परंतु ते फार्मर IDला ॲड झालेले नसते, तर ती ॲड झाल्यानंतरच पूर्ण क्षेत्राचं अनुदान आपल्याला त्या जेवढं क्षेत्र फार्मर IDवर आहे तेवढ्याच क्षेत्राचं आपल्याला अनुदान मिळू शकतं. त्यामुळे आपण जर क्षेत्र ॲड केलेलं नसेल तर त्या ठिकाणी ॲड करून घेणं फार्मर IDवर हे फायदेशीर ठरू शकतं. जर तुम्हाला यामध्ये जर तुमचा फार्मर ID वगैरे काढलेला नसेल किंवा नावामध्ये मिसमॅच असेल तर ते आपण बरोबर व्यवस्थित करून आपण अनुदानाचा लाभ घेऊ शकतो. किंवा आपल्याकडे जर की KYCची यादी आलेली असेल तर eKYC करून घेऊन केल्यानंतरही आपल्याला अनुदान काही दिवसामध्ये पडून जाऊ शकतं. त्यामुळे बरेच कारणं आहेत या अनुदानासाठी. महत्त्वाचं म्हणजे ज्यांचा फार्मर ID व्यवस्थित आहे किंवा आधारवरचं नाव आणि सातबारावरील नाव एकदम बरोबर मॅच झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना अनुदान हे मिळालेलं आहे. त्यामुळे आपलं जर नाव मिसमॅच असेल किंवा फार्मर ID बनलेला नसेल, सामायिक क्षेत्र असेल, सामायिक क्षेत्र असून आपण फार्मर IDवर आपलं सामायिक क्षेत्र आलेलं नसेल तर ते व्यवस्थित सर्व माहिती बरोबर व्यवस्थित करून घेणं महत्त्वाचं आहे, तरच आपल्याला अनुदान मिळणार आहे. जर तुम्हाला आणखीन काय अडचण असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व हा व्हिडिओ आपल्या मित्रांना, नातेवाईकांना पण शेअर करा, जेणेकरून त्यांना जर अनुदान आलेलं नसेल तर त्यांना कारण समजण्यास मदत होईल. धन्यवाद.